नवापूरमध्ये दि दिव्यांगांना दिलासा सत्तर लाभार्थ्यांना एडीआयपी योजनेतून साहित्य वाटप नवापूर पंचायत समितीच्या आवारात एडीआयपी आलेल्या विशेष कार्यक्रमात सत्तर दिव्यांग लाभार्थ्यांना विविध सहाय्यक साहित्यांचे वाटप करण्यात आले हा उपक्रम नवापूरचे आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते संपन्न झाला या योजनेतून लाभार्थ्यांना बॅटरीवर चालणाऱ्या तीन चाकी सायकली व्हीलचेअर्स काठ्या कुबड्या श्रवण यंत्र यासारखी अत्यावश्यक साधने वितरित करण्यात आली या उपक्रमामुळे दिव्यांग बांधवांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून त्यांच्यात आत्मनिर्भरतेचा विश्वास निर्माण झालाय कार्यक्रमाच्या प्रारंभी गटविकास अधिकारी देवीदास देवरे यांनी आमदार नाईक यांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार केला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावीत होते मंचावर नरेंद्र गावीत छगन महाले किरण गावित नंदू पवार शरद चव्हाण तुकाराम गावित आणि एन के अहिरराव यांच्यासारखे मान्यवर उपस्थित होते यावेळी आमदार शिरीष कुमार नाईक यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की ADIP योजना ही सामाजिक न्याय विभागामार्फत दिव्यांग व्यक्तींना मदतीसाठी सुरू करण्यात आली आहे आपल्या गावातील प्रत्येक गरजू व्यक्तींपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे तसेच त्यांनी संजय गांधी निराधार योजना घरकुल योजना व भांडे वाटप योजना यांचा उल्लेख करत लाभार्थ्यांना अधिकाधिक योजनांचा फायदा घेण्याचे आवाहन केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंकज पाटील यांनी केले या उपक्रमाबद्दल सर्वत्र समाधान व्यक्त होत असून दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी हा सकारात्मक टप्पा ठरलाय केला सामाजिक न्याय विभागामधून साहित्य ताज मिळणार आहे परंतु दिव्यांग समाजासाठी म्हणजे जा जेव्हा एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हाच्या काळामध्ये दिव्यांगासाठी एक खास म्हणजे स्पेशल खातं निर्माण केलेलं आहे आणि त्यामध्ये पण सुद्धा आपल्याला विविध योजनांचा आपल्याला फायदा घेता येईल आता आज आपण जे सायकल वाटप असेल किंवा इतर जे काही साहित्य वाटप असेल अपंग म्हटलं की कोणीतरी फार दुर्लक्ष करतं परंतु तुमच्यापैकी माझा एक चांगला मित्र म्हणजे आता आपल्यामध्ये नाही दुसरा आपण शेगवेचा आपण म्हणजे कायम कॉन्टॅक्टमध्ये असायचं मी त्याला नेहमी सांगायचो काही असेल तर सांगत जा, पुर। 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 जा तरी आपणसुद्धा कारण जेव्हा आपल्याला करता येत नाही किंवा काण्याने बाहेरे थोडं अपंग म्हणजे ते आपण म्हणतो आपल्याला काही करता येत नाही परंतु हे देतच आपल्याला इतर या योजनांच्या मार्फत सरकार देतच परंतु इतरसुद्धा आपल्याला कुठं व्हिडिओ साहेबांनी सांगितले आप आप की आपापल्या गावामध्ये कुठे अजून अपंग असतील त्यांचे नावं द्या तिथे निश्चितच त्यांच्याकडे म्हणजे नावं दिल्या तर आपल्याला त्या योजनांचा फायदा घेता येईल आणि बरेच असे स्वयंसेवी संस्था सुद्धा आहे त्याच्यामार्फतसुद्धा आपल्याला हे साहित्य मिळवून देण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू आपल्याला जे साहित्य दिलेले आहे त्याचा आपण चांगला सदुपयोग करावा आणि इथं काही बोलण्यासारखं या पूर्व योजना अडचणी असतील तर निश्चितच म्हणजे इतर योजनांचा अर्थात काही जास्त बोलणार नाही परंतु आपल्या जो वयस्कर परिट मंडळी आहे तर संजय गांधी निराधार काही योजना असतील किंवा पांडे वाटप असेल किंवा इतर जे ती साहित्य आहे आपण जे वाटप करतो त्याचासुद्धा आपण अपंग बी असाल तरी फायदा घ्या आणि निश्चितच आपल्याला घरकुलांचं शेवटी घरकुल असतील आपल्याला कोणाला मिळालं नसतील व्हिडिओ साहेब हे बरेच आपले दिव्यांग लोक आहे तर ह्यांना जर फुलांवर कोणाला नसतील ते सुद्धा आपण जर बघितलं तर कारण त्यांना आपण प्राधान्य देत असतो तर निश्चितच त्याचासुद्धा आपण फायदा घ्या आणि शासनाच्या विविध योजनांचा फायदा घेऊन त्याचा सदुपयोग करा एवढंच आपल्याला विनंती करतो धुळे किंवा नंदुरबार इथे आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्येही हे सेंटर चालू व्हावी अशी आम्ही अपेक्षा करतो आमदार साहेबांकडे विनंती करतो त्याच्याशी ती मागणी करावी सर सांगू इच्छितो की लवकरच भविष्यामध्ये आता येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये जे साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी राष्ट्रीय वयोश्री योजना म्हणून एक स्कीम आहे वयो नसार त्यांना काही व्याधी असतात त्याच्यामध्ये त्यांना कमरेचा पट्टा असेल गुडघ्याचा पट्टा असेल मानेचा पट्टा असेल चष्मा दात व्हीलचेअर संडासाची खुर्ची कानाची मशीन वॉकर ह्या सर्व वस्तू त्या आपण ज्येष्ठ नागरिकांना देण्याचं काम करत असतो तर माझी अशी विनंती आहे की तुम्ही त्या शिबिराच्या तारखा जेव्हा जाहीर होतील तेव्हा तुम्ही तुमच्या घरातून वयोवृद्ध असतील शेजारी पाजारी असतील साठ वर्षावरील वयस्कर लो लोकांना त्याची माहिती द्यावी आणि जास्तीत जास्त त्या लोकांना याचा लाभ घेतला पाहिजे अशी मी आशा व्यक्त करतो आणि साहेब बरं सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यामध्ये एक आपण एक मिनिस्ट्रीचा पायलट प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये ज्या लोकांचे हात आणि पाय काही कारणास्तव हो कापले गेले असतील ॲक्सिडेंटमध्ये गमावले असतील किंवा पोलिओमुळे पायाला लुळेपणा असेल त्याला कॅलिपर किंवा बेल्ट लागतो अशासाठी एक मोबाईल अँब्युलन्स बनवलेली आहे तर ती त्या जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन लाभार्थ्यांचं प्रत्यक्ष मोजमाप घेऊन त्याच दिवशी त्यांना तो हात आणि पाय मोफत वितरण करा येणार आहे तर नंदुरबार जिल्ह्याचंही या योजनेमध्ये नाव आहे आम्ही ऑगस्टमध्ये तारखा मागितलेल्या आहेत नंदुरबार जिल्ह्यात तालुकास्तरीय असा व्हिडिओ सेवाबद्दल मंत्री उद्या आपण आपला कार्यक्रम करणार आहोत तर ज्या लोकांचे हात किंवा पाय कापल्या गेलेले असतील किंवा पोलिओसाठी पट्टे लागत असतील अशा लाभार्थ्यांनी सुद्धा पंचायत समितीला संपर्क करून ठेवा जेणेकरून ते शिबिर लागल्यावरती आपल्याला तात्काळ त्याच दिवशी मोजमाप करून सगळं साहित्य दिलं जाईल येणाऱ्या काळामध्ये जे अशा विविध सरकारच्या योजना आहेत दिव्यांगांसाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या तारखा घ्यायला झाल्यानंतर आम्ही साहेबांशी संपर्क करूच पण आपल्या माध्यमातून सगळ्यांना कळू इच्छितो की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत संदेश पोहोचवा आणि या योजनांचा लाभ घ्या अशी विनंती करतो भारत सरकारचा आपल्याला जे चालू शकत नाही असं लोकांना आपण सायकल देतो नंतर बाकी बॅटरीच्या सायकले आहेत काही लोकांना काठी काठी आहे काठी देतो येईल काही सर्वंत्र कानाचं त्याला त्यांना ऐकलं असं तरी माझ्या असे सर्व आपल्या बांधवांना विनंती आपल्या गावामध्ये कोणी दिव्यागांनी कोणी असेल आणि त्याला वळखल असेल आय डी मिळाली असेल त्यांनी आपण आमच्या आम्हाला नाव देशाकडे श्री अमद पवार काम पाहत होते ते नाव दिले म्हणजे आपण त्या लोकांची आपण तपासणी करून टाकू तपासणी करू आणि जर खरंच ते आपण ग्रस्त त्या ठिकाणी पुढे आपण त्यांना आपण परत पुन्हा अध्या संधी देऊ त्या साहेण्यासाठी सर्वांनी आपण साहित्याचा चांगला वापर करावा आणि कुठल्या परिस्थितीमध्ये सुद्धा साहित्य चांगलं जायचं काही वेळेस म्हणजे चार पाच माझ्या साहित्य आले काही जे बॅटर असेल ते आपण कृपा करून त्यांना फक्त चार्ज करून घेऊ बाकी दुसरं काही त्याच्यावर काही फॉर्ट नाही येईल तरी सर्वांना देवाबांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि मान्य आमदार साहेब आपल्या आपल्याकडे या ठिकाणी आले त्यांचंसुद्धा आपला स्वागत करतो जय जय ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी विसरवाडी नवापूर